माझं संपूर्ण शरीर, डोक्याचे जे उशिरा आले त्यांच्यासाठी परत सांगते की आम्ही डोळे बंद करा, ताट बसा. की डोक्याच्या साईनपासून विचार केला, तुम्ही पण पटकन विचार करा की डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जेवढे आजार आहे, स्वामींना भेटायला येताना नारळ खडीसाखर घेऊन यायचं नाहीये, इथून माहेर आहे आपल्याला घेऊन जायचंय. काय आजार आहे ते इथे सोडून जायचे. मानसिक त्रास हे सगळं दिसतंय, मानसिक त्रास दिसतोय का? नवरा कामाच्या ठिकाणी पोहोचला का नीट, मुलगा तिकडे शिकायला गेलेला आहे, त्याने नीट खाल्लंय का, पिल्लंय का, नीट पोहोचलाय का, ती बरी असेल का, तो बरा असेल का, मुलगी सासरी गेलेली आहे, मुलं आणखीन कुठे गेली, किती चिंता, एवढंसं डोकं, सगळं नीट होईल ना, स्वामी करतील ना. सतत बघा, आपण एक मैत्रीण आपल्या घरात असते, आपणच आपण तिच्याशीच बड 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 करत असतो, किती डोक्याला त्रास असतो. पगार येईल ना ह्या महिन्याला, धंदा नीट होईल ना, घरात पैसे येतील ना, सगळं नीट होईल ना, किती विचार असतात ना. हे मानसिक त्रास, हे सुद्धा महाराजांना म्हणायचं आजपासून माझ्या घरी पैशाचा पाऊस पडणार आहे, हे तुम्ही बघून घ्या. तुम्हाला मी गुरु केलंय, गुरूंचा अर्थ काय ना, तुम्ही माझा सगळा उदरनिर्वाह, माझी सगळी कष्ट तुम्ही करणार आहात, फेडून घेणार आहात, मी काही घेऊन जाणार नाही इथे जाताना. त्यामुळे माझं शरीर शांत शांत, रिलॅक्स रिलॅक्स, डोळे बंद, शांत. विचार करायचा की एखादा फुलपाखरासारखे मला दोन पंख फुटलेले आणि तेवढी मी हलकी झालेली, रिलॅक्स झाली म्हणजे काय, डोळे बंद करायचे, पाय हात मांडीवर ठेवायचे आहे, डोळे बंद करा आणि विचार करा की तुम्हाला दोन पंख फुटलेले आहे आणि तुम्ही ह्या झाडावरनं त्या झाडावर, डोक्यात कसलं टेन्शन आहे, घरातल्या कामाचं कसलं टेन्शन आहे, रिलॅक्स रिलॅक्स. नुसतं ते फुलपाखरं किती सुंदर फुलतं ना फिरतं त्या ह्या फुलावरनं त्या फुलावर. एवढी मी हलकी झाली कारण माझे गुरु कोण आहेत ना, स्वामी आहे. मला कुठलंच टेन्शन राहिलं नाहीये. एकदम हलकी हलकी ह्या डोंगरावर जाते, त्या धबधब्यावर जाते, निसर्ग बघते आणि रिलॅक्स रिलॅक्स, शांत शांत. माझ्या डोक्यातला, मनातला, छातीतला सगळा दबाव निघून गेलेला आहे. अतिशय प्रसन्न, शांत, आनंदी वाटत आहे. आता आपण प्राणायाम करणार आहोत. डोळे बंद ठेवायचे. प्राणायाम करताना चार वेळा श्वास घ्यायचा आहे, दोन वेळा रोखून ठेवायचा आहे आणि आठ वेळा सोडायचा. आपण मागच्या वेळेस केलं होतं, नवीन आले असतील काही हरकत नाही, मी जसं बोलेल तसं करायचं. श्वास घेताना श्री स्वामी समर्थ मध्ये श्वास रोखल्यावर श्री स्वामी समर्थ, सोडताना पण श्री स्वामी समर्थ. मी चार वेळा बोलणार आहे. चार म्हणेपर्यंत श्वास आत घ्यायचा. एक, दोन, तीन, चार. तुम्ही जप करायचा आहे. श्वास रोखून ठेवा. एक, दोन. श्वास सोडायचा आहे. एक, दोन, तीन, चार.
पुन्हा श्वास घ्यायचा श्री स्वामी समर्थ म्हणून एक दोन तीन चार. श्वास रोखून ठेवायचा श्री स्वामी समर्थ. एक दोन, श्वास सोडायचा आहे. एक दोन तीन चार. शेवटचा श्वास घेणार आहे. एक दोन तीन चार. श्वास रोखून धरायचा आहे. एक दोन, श्वास सोडायचा आहे. एक दोन तीन चार. माझ्या अंकामध्ये थोडीशी गडबड झाली असेल, पण तुम्ही नवीन आहात तर सोळा पर्यंत आपल्याला हा श्वास धरायचा असतो, पण तो आपण थोडासा कमी धरलाय. पण ही घरी प्रॅक्टिस करा. दोन वेळा श्वास घ्यायचा आहे, चार अंक म्हणेपर्यंत रोखून धरायचा आहे आणि आठ अंक म्हणून सोडायचा आहे. आणि हे करताना काय करायचंय, अखंड स्वामी नावाची, मी एकदा सांगितलं होतं की मुंबईला फुटपाथवर जे गजरे विणतात ना, ते फक्त माळ गोल गोल फिरवतात आणि त्याच्यात एक एक फुल मोगऱ्याचं टाकतात. तसं आपली ही श्वासाची माळ चालू आहे, आपण झोपेत असू दे, जागी असू दे, आणि त्यात एक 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 स्वामींचं नाव. बघा, आयुष्याची श्वासाची माळ, जेव्हा आपला मृत्यू येईल तेव्हा आपल्याला तो श्वासांची माळ दिसणार नाही, ती जपाची माळ दिसणार आहे. तीन वेळा ओंकार करणार आहोत आपण. श्वास घ्यायचाय. ओ. पुन्हा श्वास घ्यायचाय. ओ. शेवटचा ओंकार. ओ. त्या ओंकारचा नाद ऐकत राहायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.